कारखाना सुरू झाला.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हा कालपासून सुरू झालेला आहे. कारखान्याचं धुराड हे पेटलेलं आहे, प्रतीक्षा संपलेली आहे आणि ऊस यायला इथे चालू झालेला आहे. ऊस हा कारखान्याकडे ट्रॅक्टरने आणि बैलगाडीने आणला जातो. खास करून गडहिंग्लज तालुक्यातील ह्या आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या परिसरातला जो ऊस आहे हा परिसरातला ऊस हा बैलगाडीमार्फत आणला जातो. त्यामुळे कारखान्याकडे येणाऱ्या बैलगाड्यांची रांगच रांग आपल्याला पाहायला मिळते आणि ती जी रांग 2 वर्षे बंद पडलेली होती आता चालू होणार आहे. आता बैलगाड्या याला चालू झालेल्या आहेत. आपण कारखान्यावर आहोत आणि कारखान्यावर आपण माझ्या मागे पाहू शकता इकडे बैलगाडीने ऊस जो आहे तो आणण्यात आलेला आहे. ते बैलगाड्या इथे ऊस घेऊन आलेले आहेत. खचाखच इथे हे ग्राउंड जे आहे हे भरलेलं आहे. बैलगाड्या ह्या दिसत आहेत आणि जो चंदगड आज गडहिंग्लज चंदगड जो राज्यमार्ग आहे या राज्यमार्गावरून एका बाजूने ह्या बैलगाड्या येताना असं सुंदर असं चित्र आणि शेतकऱ्यांना दिलासा देणारं चित्र हे दिसत आहे. आपण आता कारखान्यावर शेतकरी बांधव आहेत आपल्यासोबत. गडहिंग्लज तालुक्यातील शेतकरी बांधव हा संभ्रम अवस्थेत होता, पण काल संभ्रम अवस्था ही दूर झालेली आहे. कारखाना हा चालू झालेला आहे आणि बैलगाडीतून हा कारखान्याला ऊस घेऊन आलेले शेतकरी आपल्यासोबत आहेत. तर मामा, आज कारखान्याला ऊस पाठवलेला आहे, ऊस घेऊन आलेला आहे तुम्ही, कसं वाटतंय? 2 वर्षानंतर कारखाना चालू झाला आहे, तुमची बैलगाडी या कारखान्याला आली.
गेली 2 वर्षे कारखाना बंद होता. काय 2 वर्षे कारखाना बंद असल्यामुळे शेतकऱ्यांची हालाकीची परिस्थिती झालेली आहे काय, आणि आता चालू कारखाना व्यवस्थित झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आम्हाला समाधान वाटत आहे आणि चांगला दर देऊन कारखाना सुरळीत चालू केलेला आहे. आम्ही आता कारखान्याला ऊस आणत आहे.
2 वर्षानंतर चालू झालेला आहे. चालू आता आम्ही ट्रॅक्टर आणि बैलगाडी ऊस घेऊन येत आहोत. आहे दर चांगला मिळणार, ऊस बी लोकांचा लवकर जाणार आहे, व्यवस्थित झालेलं आहे.
2 वर्षानंतर कारखाना चालू झालेला आहे हंगाम. मुश्रीफ साहेब आणि शापूरकर साहेब, चेअरमन साहेब व्यवस्थित कारखाना सुरळीत चालू केलेला आहे आणि आमचं कुटुंब ह्याच्यावरच चालतं आहे आणि आम्ही ह्या भागातला सगळा ऊस आम्ही कारखान्याला वाहतूक करून पाठवतो. 2 वर्षानंतर कारखाना सुरळीत चालू झाला. बैलगाडींच्या सगळ्या गाडीवाल्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे.
तर हे आपण पाहिलं की हे जे शेतकरी बांधव आहेत या शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर एक आनंदाचं वातावरण आहे. हा जो आनंद आहे हा 2 वर्षानंतर आलेला आहे, कारण 2 वर्षानंतर हा कारखाना सुरू झालेला आहे आणि या बैलगाडीच्या रांगाच रांगा चंदगड गडहिंग्लज राज्यमार्गावर लागलेले आहेत. जे बैलगाडी धारक आहेत किंवा बैलगाडी मालक आहेत यांचा उदरनिर्वाह हा या कारखान्यावरच चालतो आणि हा कारखाना चालला तर त्यांचं कुटुंब चालतं, आर्थिक स्तर उंचावतो आणि हा कारखाना चालणं हा शेतकऱ्यांसाठी, या बैलगाडी मालकांसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्यामुळे हा कारखाना चालू होण्याची प्रतीक्षा या शेतकऱ्यांना किंवा या बैल मालकांना असते आणि कालपासून कारखाना चालू झाल्यामुळे आज या कारखान्यावर इथले शेतकरी जे आहेत किंवा जे बैल मालक आहेत हे बैलगाडीने इथे कारखान्याला ऊस घेऊन आलेले आहेत.
सुरू झाला.